नमस्कार बे पोट्ट्यो. बार्टीने SC समाजातील म्हणजे शेड्यूल कास्टमधल्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती व आर्मी भरती पूर्व प्रशिक्षणाची प्रक्रिया राबवली होती. पण त्या SC समाजातील काही ज्या जाती होत्या, ज्याच्यात मातंग समाजातील काही पोट उपजाती आहे, ज्याच्यात मांग, मातंग, मिनी मादंग, मादिंग, दानखनी मांग, मांग महाशी, मदारी, राधे मांग, मांग गारुडी, मांग गारुडी, ठीक आहे, अशा ज्या जाती आहे त्या, त्याच्यानंतर मादगी आणि मादिगा ह्या ज्या जाती आहे, या जातीसाठी ज्या पोट्ट्यांनी परीक्षा दिली होती त्या पोट्ट्याले ARTI मधून म्हणजे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाअंतर्गत त्याची पोलीस भरती आणि आर्मी भरतीची पूर्व प्रशिक्षणाची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ज्यानं बार्टीतून परीक्षा दिली आणि या जातीचे विद्यार्थी आहे त्यानं का करा, तर त्यानं खालतं लिंक दिली आहे, लिंकवर जा, आपला रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाका आणि पोलीस भरतीसाठी तुम्हाला कोणती अकॅडमी सिलेक्ट करायची आहे, त्याच्यात आपली अकॅडमी आहे Phoenix Academy Wardha. याचा आपल्या अकॅडमीचा रेकॉर्ड विचारा, ठीक आहे. मागच्या विद्यार्थ्याले आपण अनेक विद्यार्थ्याले इमानदारीनं ज्या काही गोष्टी शासनानं दिल्या होत्या आणि अनेक लोक तुम्हाला फोन करन आणि म्हणून आमच्या अकॅडमीत घ्या, तुम्हाला लॅपटॉप देतो आणि अमकं देतो ढमकं देतो, तर असं जर कोणी देत असन असं सांगत आहे, हे तुम्हाला फसवत आहे, त्याची आम्हाला फोन करा, त्याची रेकॉर्डिंग करा, साल्याची लेखाची कंप्लेंट करू जो कोणी असन, ठीक आहे. इमानदारीनं क्लास आपल्या इथं आतापर्यंत आपण घेतले. मागच्या याच्या विद्यार्थ्याला विचारा, त्याला 2 ट्रॅकसूट, चांगल्या क्वालिटीचे बूट, टी शर्ट, पॅन्ट सगळं चांगल्या क्वालिटीचं दिलं, इवन फिजिकल सुद्धा चांगली घेतली. आणि सोबतच बार्टीचे जे विद्यार्थी आहे, बार्टीचे विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म भरून घ्या, ठीक आहे, आपला फॉर्म भरून घ्या, त्याची लिंक टाकली आहे, त्याची पोस्ट टाकली आहे, त्याचा व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यावर जा, पासवर्ड ID टाका. आणि बार्टीच्या मध्ये तर पहिलीच संस्था आपली आहे, इथे तुम्ही Phoenix Academy Wardhaचं सिलेक्शन करा, इथे तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटन, ऑफलाईन क्लासमध्ये पेपरची तयारी केल्या जाईल आणि फिजिकलमध्ये, ठीक आहे, तुमची शारीरिक चाचणीची पूर्ण तयारी आपल्या अकॅडमीद्वारे करून देण्यात येईल. म्हणून आजच ज्यांनी परीक्षा दिली होती आणि जे या कॅटेगरीत बसतात, म्हणजे अण्णाभाऊ साठे मातंग समाजाच्या ज्या पोट उपजाती आहे त्यांच्यासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळा थ्रू या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि आर्मी भरती पूर्व प्रशिक्षणाचा फायदा घ्या, एवढीच मी विनंती करीन. आणि सगळ्यांना 10,000 रुपये महिना भेटणार आहे, असे 6 महिने भेटन, 12,000 रुपये वन टाइम भेटणार आहे त्याच्यात, म्हणजे टोटल 72,000 रुपये. आणि त्याच्यानंतर 6 महिन्याचा कालावधी राहणार आहे या पूर्व प्रशिक्षणाचा, त्याच्यात physical, tracksuit, boot, T shirt, pant असे 2-2 जोड भेटन आणि पुस्तकं सुद्धा अकॅडमीकडून भेटन. तर नक्की याचा फायदा घ्या आणि आपली अकॅडमी सिलेक्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.